Hi, welcome to all of you. आता या व्हिडिओमध्ये आपण jilha nyayalay भरती 2024 याचे संभाव्य प्रश्न पाहणार आहे. प्रश्न आपण 15 ते 20च पाहणार आहे, परंतु जे येऊ शकतात किंवा जे करंटमध्ये चालू आहेत ते प्रश्न आपण पाहणार आहे. तर हे प्रश्न सर्व संभाव्य आहेत, तर संभाव्य प्रश्न म्हणून तुम्ही फक्त एक ओव्हरलुक म्हणून हा व्हिडिओ पाहू शकता. पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे पहा, हा करंट अफेअरचा प्रश्न आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नेमणूक करण्यात आली? पहा प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच MPSCच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नेमणूक करण्यात आली? तर याचं उत्तर राहील रजनीश सेठ. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नेमणूक करण्यात आली? तर रजनीश सेठ यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, नो स्पिन हे पुस्तक कोणाचं आहे? आपल्याला प्रश्न विचारला आहे नो स्पिन नावाचं पुस्तक कोणाचं आहे? तर ते पुस्तक आहे शेन वॉर्न यांचं. यांचं नुकतंच निधन झालेलं होतं. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की शेन वॉर्नचं पुस्तक आहे नो स्पिन नावाचं. त्यानंतर हे ऑस्ट्रेलिया या देशाकडून क्रिकेट खेळायचे, तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं. हे विचारू शकतात की शेन वॉर्न कोणत्या देशाचे होते? तर ऑस्ट्रेलियाचे. त्यानंतर नो स्पिन हे त्यांचं पुस्तक होतं. त्यानंतर नेक्स्ट, महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर कोणतं? तर महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यासाठी एक ट्रिक असते, कसा मी हसतो. जर तुम्हाला 2 नंबरचं शिखर विचारलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे साल्हेर हे आहे. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच शिखर विचारलं तर 1 नंबर कळसुबाई, 2 नंबर येते साल्हेर. ही गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे. आता नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, हा इकॉनॉमिक्सचा क्वेश्चन आहे. रेपो रेट कोण जाहीर करतं? तर रेपो रेट RBI जाहीर करते. कोण जाहीर करते? RBI जाहीर करत असते. तर रेपो रेट जे आहे ते भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI जाहीर करते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हे काही सायन्सचे क्वेश्चन आहेत आता, जे जीवनसत्वाच्या अभावामुळे जे रोग होतात तर त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहे. कंटिन्यू 3-4 रोग आहेत की तुम्हाला ते लक्षातच ठेवायचं आहे. तर पहिला जो रोग आहे रातांधळेपणा, हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अजीवनसत्व. कोणतं? अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा हा रोग होतो, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा सांगतो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर रातांधळेपणा हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, बेरीबेरी नावाचा जो रोग आहे तो ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. कोणाच्या? ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. पहा, बेरीबेरी नावाचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे? ब जीवनसत्वाच्या अभावामुळे. याच्या आधी आपण पाहिलं होतं अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर तो आहे रातांधळेपणा. आणि बेरीबेरी हा रोग ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर स्कर्वी नावाचा जो रोग आहे तो सी जीवनसत्व म्हणजेच त्याला आपण क जीवनसत्व असं म्हणू, याच्या अभावामुळे होतो. स्कर्वी हा रोग क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुडदूस नावाचा रोग आहे, मुडदूस, ठीक आहे, किंवा मुडदूस नावाचा रोग जो आहे तो ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आणि मुडदूससोबतच तुम्हाला एक लक्षात ठेवायचा आहे अस्थिमृदुता. कोणता? अस्थिमृदुता किंवा आपल्या हाडांचा जो ठिसूळपणा असते, हा जो रोग आहे तो या ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनवर आपण जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रोच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, सध्या इस्रोचे अध्यक्ष जे आहेत ते एस सोमनाथ हे आहेत. तर याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर इस्रोच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर एस सोमनाथ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चनवर आपण जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, IPCचा फुल फॉर्म काय आहे? तर IPCचा फुल फॉर्म तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे इंडियन पिनल कोड. IPCचा फुल फॉर्म काय? तर IPCचा फुल फॉर्म जो आहे तो आहे इंडियन पिनल कोड. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, झूम हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर झूम नावाची हे शेतीचा प्रकार आहे. कशाचा? शेतीचा प्रकार आहे. तर झूम हा कशाचा प्रकार आहे असं विचारलेला आहे. तर झूम हा शेतीचा प्रकार आहे आणि झूम नावाची जी शेती आहे ते नॉर्थ ईस्ट या क्षेत्रामध्ये केली जाते मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्यामध्ये मग आसाम झालं, मेघालय झालं, याचे काही हिस्से, तर आसाम मेन आहे त्याच्यामध्ये. तर झूम हा एक शेतीचा प्रकार आहे आणि आसाम राज्यामध्ये ती मोठ्या प्रमाणात केली जाते. नॉर्थ ईस्टचं क्षेत्र हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर की भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? तर भारतातील क्षेत्रफळानं सर्वात मोठं राज्य जे आहे ते आहे राजस्थान. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य कोणतं? तर राजस्थान. आता सर्वात मोठं राज्य आपण पाहिलं, सर्वात छोटं राज्य बघू. तर भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? तर ते आहे गोवा. हे क्वेश्चन मॅक्झिमम आपल्याला माहीतच असतात, पण कन्फ्युजन नाही व्हावे म्हणून आपण हे इथं घेतलेलं आहे की क्षेत्रफळानं सर्वात मोठं राज्य जर विचारलं तर तुम्ही उत्तर द्यायचं राजस्थान, आणि क्षेत्रफळानं सर्वात लहान जर राज्य विचारलं तर उत्तर द्यायचं गोवा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा भूगोलाचा क्वेश्चन आहे, रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? तर रेगूर मृदा जे आहे त्याला आपण काळी मृदा असं म्हणतो. कोणती मृदा? काळी मृदा. आणि ती कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कापूस या पिकासाठी ती उपयुक्त असते. पहा, रेगूर मृदाबद्दल हा प्रश्न आहे. रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? तर रेगूर मृदा म्हणजेच काळी मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? कापूस पिकासाठी उपयुक्त असते. त्यानंतर नेक्स्ट आणखी एक न्यूज म्हणजे आणखी एक क्वेश्चन जर इथं पाहिला आपण तर तो फ्रेम होऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणती मृदा आढळते? तर ती रेगूर मृदा म्हणजे काळी मृदाच आहे. हे गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे. आणि कोणत्या पिकासाठी? तर कापूस पिकासाठी. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहे आपण, भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती आहे? तर भारतातील सर्वात प्राचीन विचारलेलं आहे इथं, तर सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे अरवली पर्वत. कोणती आहे? अरवली पर्वत. हे भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे आणि जे कुठं आहे? जे आहे राजस्थानमध्ये. जर प्रश्न विचारला कुठं आहे तर त्याचं उत्तर द्यायचं तुम्हाला राजस्थान. अरवली पर्वत कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे आणि भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे. अशा प्रकारे आपण आजचे जे 15 क्वेश्चन होते ते क्वेश्चन आपण याच्यामध्ये पाहिले. एक वेळ त्या सर्व क्वेश्चनवर आपण रिव्हिजन देऊ म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात राहतील. पहा, संभाव्य प्रश्न आहे ते jilha nyayalay भरती 2024साठी वन लायनर म्हणून. पहिला क्वेश्चन होता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर तुम्हाला उत्तर लक्षात ठेवायचं आहे रजनी सेठ. त्यानंतर नो स्पिन पुस्तक कोणाचं आहे? तर शेन वॉर्न यांचं आहे, ते ऑस्ट्रेलियाचे आहेत. महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर कोणतं? तर कळसुबाई आहे. 2 नंबरचं विचारलं तर साल्हेर. आणि ट्रिक लक्षात ठेवा, कसा मी असतो.
त्यानंतर रेपो रेट कोण जाहीर करतं? तर RBI जाहीर करते, म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. त्यानंतर रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ए जीवनसत्वाच्या अभावामुळे. बेरीबेरी रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ब जीवनसत्वाच्या अभावामुळे. स्कर्वी रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे. मुर्दूस किंवा अस्थिमृदुता हा जो रोग आहे हे कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर तो आहे ड जीवनसत्व. त्यानंतर इस्रोच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर एस सोमनाथ. IPCचा फुलफॉर्म पाहिला आपण, इंडियन पिनल कोड असा आहे. झुम हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर आपण पाहिला शेतीचा. आणि झूम ही जी शेती आहे ती आसाम म्हणजेच नॉर्थ ईस्ट या भागामध्ये केली जाते. तुम्हाला ते विचारलं तर तेही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य पाहिलं आपण राजस्थान, आणि क्षेत्रफळानं सर्वात लहान राज्य भारतामधलं ते आहे गोवा. त्यानंतर रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? तर आपण पाहिलं कापूस या पिकासाठी, आणि रेगूर मृदेलाच काळी मृदा असं सुद्धा म्हणतात. आणखी एक पॉईंट लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मृदा कोणती आहे? तर ती मृदा आहे काळी मृदा आपण त्याला म्हणू किंवा रेगूर मृदा म्हणू. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती? तर सर्वात प्राचीन पर्वतरांग भारतामधली अरवली पर्वत आहे आणि जो राजस्थानमध्ये स्थित आहे. तर अशा प्रकारे आपण जे आजचे 15 क्वेश्चन आहेत ते याच्यामध्ये पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.